नमस्कार, या फेसबुक लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत. मी आकाश आणि माझ्याबरोबर आहेत विकासजी कुचेकर. आपल्याला माहिती आहे की आता महाराष्ट्रभर वाढीव वीज बिलाला घेऊन गोंधळ सुरू आहे. महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात भाजप रस्त्यावर उतरून आता आंदोलन करताना आपल्याला दिसत आहे. मागचा 8 महिन्यांचा जो काही कालावधी आहे तो आपल्याला साहजिकच माहिती आहे की एकूणच ह्या कोरोनाच्या संकटामध्ये गेलेला आहे आणि या कोरोनाच्या संकटात झालेलं एकूणच लॉकडाऊन, त्यामुळं एकूणच सर्वसामान्य जनतेला मोठ्या आर्थिक चणचणीला सामोरं जावं लागलेलं आहे. अशामध्ये आता ऊर्जामंत्री सांगतायत जी काही बिलं आलेली आहेत ती बिलं आपल्याला भरायची आहेत आणि त्यामुळं आता विरोधी पक्षाबरोबर सामान्य जनतासुद्धा आता रस्त्यावर उतरलेली आपल्याला दिसून येते. आपण पाहिलं की या अगोदरचं जे सरकार होतं, लबाड भाजप सरकारच्या तावडीतून सुटून आता जनता या भकास आघाडीच्या पंजात सापडली की काय, असे प्रश्न आता आपल्याला पडताना दिसत आहे. एकूणच विकास जे आपण बघतोय की एकूणच हे कोरोनाचं संकट, त्यानंतर जो काही पाऊस झाला या पावसामध्ये शेतकऱ्यांचं जे काही हाल झाले, लॉकडाऊनमध्ये अनेकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत आणि अशामध्ये ही वाढीव वीज बिलं जी आहे ही वाढीव वीज बिलं आता जनतेला भरायची आहेत. अनेक घरची कनेक्शन जी आहेत, लाईटची कनेक्शन जी विकास जी आहेत ही लाईट कनेक्शन कट करण्यात आलेली आहेत. अशा सुद्धा अनेक तक्रारी आता आपल्या समोर येताना दिसत आहेत. एका बाजूला आपल्याला सांगण्यात येत होतं महाविकास आघाडी सरकारकडून ऊर्जामंत्री सांगत होते 100 युनिट वीज मोफत देण्याचा विचार आपण करतोय. एकूणच ह्या लॉकडाऊन आणि कोरोना संकटमध्ये त्यांनी म्हटलेलं होतं. दिवाळीपूर्वी आनंदाची बातमी मिळेल असं सुद्धा ऊर्जामंत्री म्हटले होते. महाविकास आघाडी सरकारच्या अनेक नेत्यांकडून, मंत्र्यांकडून असं सांगण्यात येत होतं. एकूणच याच लॉकडाऊनमध्ये वाढीव वीज बिलाबाबत आपल्याला माहिती आहे की आपचा जो लढा आहे, एकूणच लॉकडाऊन कोरोनाचं संकट होतं, अशा वेळी डिजिटल पद्धतीने आपने हे आंदोलन केलेलं होतं.
आता एकूण ज्या काही चर्चा आपल्याला दिसत आहेत, आरोप प्रत्यारोप आपल्याला होताना दिसत आहेत, जे मी विषयाच्या सुरुवातीला सांगितलं की आता भाजप रस्त्यावर आहे, भाजपबरोबर आता भाजपच्या खांद्याला खांदा लावून आता मनसे सुद्धा रस्त्यावरती उतरणार आहे. त्यांनी सुद्धा एक अल्टिमेटम दिलंय की सोमवारपर्यंत वाढीव वीज बिले माफ करा, अन्यथा आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू. प्रकाश आंबेडकरांची सुद्धा प्रतिक्रिया महत्त्वाची आहे, सूट नसेल तर वीज बिले भरू नका असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आज कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक सुरू आहे. याच्याबाबत वाढीव वीज बिलाला घेऊन याच्यामध्ये काही चर्चा होणार आहे का, ठोस निर्णय होणार आहेत का, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच महाविकास आघाडी सरकारमधील महत्त्वाचे नेते बाळासाहेब थोरात यांची एक प्रतिक्रिया माध्यमांमधून येते. ते असं म्हणतायत की वीज बिल प्रश्नी दिलासा देणं आता कठीण आहे, आर्थिक स्रोत वाढवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे असं बाळासाहेब थोरात म्हणतायत. एकूणच हा जो महाविकास आघाडी सरकारचा विकास आहे आपल्याला गोंधळ दिसून येतोय आणि जे आज विरोधी बाकावर आहेत ते एक वेळचं लबाड सरकारच होतं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे आता या दोघांमध्ये जी सामान्य जनता भरडली जाते त्या विषयाला घेऊन आज आपण बोलणार आहोत. विकासजी, विषयाची सुरुवात करताना आपचा जो लढा होता या वाढीव वीज बिलासंदर्भातचा तो महत्त्वाचा आहे. मला वाटतं की तेथून आपण विषयाला सुरुवात करूया.
आकाशजी, मला असं सांगायचं आहे की लॉकडाऊन झाल्यापासून जसं लॉकडाऊन पुढे पुढे वाढत गेला आणि हा लॉकडाऊन वाढत गेल्यानंतर खऱ्या अर्थानं जनतेला त्यांच्या ज्या समस्या होत्या, त्यांच्या ज्या अडचणी होत्या, या अडचणीकडं मग सरकार कुठलेही असू द्या, त्या सरकारने जनतेच्या खऱ्या अर्थानं त्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्याचं आपल्याला कुठल्याही दिसून येतं. याच ठिकाणी तुम्हाला कल्पना असेल, आपच्या संदर्भात आपण बोलतोय. आपनी या वाढीव बिलाच्या संदर्भात किंवा जी बिलं येत होती या संदर्भात हे बिल माफ करण्यात यावं. दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने 100 युनिटच्या संदर्भात आपलं जे काय म्हणणं होतं त्या पद्धतीने पुणे शहरामध्ये पण मुकुंद किर्दत यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला कल्पना असेल लॉकडाऊनच्या काळामध्ये देखील यांनी अगदी डिजिटल पद्धतीने असू द्या, जिथं जिथं व्यासपीठ मिळेल म्हणजे डिजिटल माध्यमातून, समाज माध्यमातून त्यांनी या विरोधात आवाज उठवलेलं आपल्याला दिसून येतं. आता मुद्दा जे या वीज बिलाच्या संदर्भातला आहे, या वीज बिलाच्या संदर्भात जनता एवढ्या जनतेमध्ये आक्रोश का आहे, याचं कारण असं आहे की स्वतः राज्याचे ऊर्जा मंत्री नितीन राऊत यांनी स्वतः काही दिवसापूर्वी आपल्याला मान्य म्हटलेले होते की आम्ही जे काही वाढीव बिलं आलेले आहेत या लॉकडाऊनच्या काळामधले, हे लॉकडाऊनच्या वाढीव बिलं माफ केले जातील, त्याच्या दुरुस्त्या केल्या जातील, हे त्यांनी स्वतः आश्वासन दिलेलं होतं आणि हे आश्वासन देऊन त्यांनी त्यांचा शब्द फिरवलेला आहे. म्हणून आज महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये या बिलाच्या संदर्भात महाविकास आघाडीने सरळ सरळ जनतेची फसवणूक केलेली आहे, सरळ सरळ त्यांची फसवणूक आहे. या संदर्भात यांच्यामध्ये रोष मोठ्या प्रमाणात आहे. आता मुद्दा या ठिकाणचा आकाजी हे सगळ्यात सांगायचं आहे की या लॉकडाऊनच्या काळामध्ये जनतेमध्ये या वाढीव वीज बिलाच्या संदर्भातलं जे म्हणणं आहे जनतेचं, हे सरकार समजून घेण्याच्या तयारीत नाही. कारण याचं असं आहे की आपल्याला कल्पना आहे की लॉकडाऊन असल्यामुळं संपूर्ण उद्योगधंदे बंद होते, सगळी दुकानं बंद होती, मग जे छोटे छोटे आस्थापनं होती हे आस्थापनं बंद होती, मग जे आस्थापनं, दुकानं, लघु उद्योग हे जे बंद होती, या बंद असलेल्या लघु उद्योजकांना, दुकानदारांना जी बिलं देण्यात आलेली आहेत, ही बिलं हे जे त्यांचा पूर्वीचा वापर होता त्या वापरापेक्षाही जास्त प्रमाणात त्यांनी युनिट लावून त्याची बिलं देण्यात आली आहे. जिथं लॉकडाऊनमुळे बंद आहे अशा दुकानाची, अशा लघु उद्योगाची किंवा अशा इंडस्ट्रीची जर बिलं यांनी वाढवून दिलेली आहेत आणि हे बिलं कमी करा जर म्हणत मागणी केली जात असेल तर ती त्यांची मागणी रास्त आहे. मात्र या सरकारला त्यांच्या मागण्याकडचं काहीच देणं घेणं राहिलेलं नाही. आता दुसरी गोष्ट, सरकार जे काही बोलतंय की सरकार असं सांगते की लॉकडाऊनच्या काळामध्ये नागरिक घरी होते आणि नागरिक घरी असल्यामुळं घरगुती विजेचा वापर मोठ्या प्रमाणात झालाय आणि म्हणून हे जे काय वाढीव बिलं आलेले आहेत हे बिलं भरावंच लागतील, हे जे त्यांचं काय म्हणणं आहे हे सरळ सरळ मला असं म्हणायचंय की जनतेच्या डोळ्यात धुळफेक करणार आहे. आपला विजेचा किंवा महावितरणचा भोंगळ कारभार वेळोवेळी अनेक माध्यमांनी उचलून धरलेला आहे, अनेकांनी याच्या विरुद्ध तक्रार झालेले आहेत. एवढंच काय, याच्या विरुद्ध न्यायालयीन लढाई देखील उभा केलेली आहे की या विरोधात कशा पद्धतीनं या महावितरण भोंगळ कारभार कशी बिलं दिली जात आहेत आणि मग तुमचे मीटर फॉल्टी आहेत, मीटर चेक करा, मीटर असेच आहेत. मग जर मीटर चेक करत नसताना तुम्ही रिडिंग न घेताना तुम्ही बिलं कुठल्या आधारे दिलेली आहेत, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. महावितरणनी जर या लॉकडाऊनच्या काळामध्ये मीटरचं रिडिंगच घेतलेलं नाही, अशा परिस्थितीत जी बिलं त्यांना दिलेली आहेत ही बिलं कुठल्या आधारे दिलेली आहेत? मग जे काय आधार आता जे लोक स्वतः मीटरचे रिडिंग घेऊन महावितरणकडे जात आहेत की आम्ही गेल्या 6 महिन्यापासून, गेल्या लॉकडाऊनच्या अगोदरचे 3 महिन्याची बिलं त्यांना घेऊन दाखवत आहेत की आमचा रेग्युलर वापर हा एवढा आहे, मात्र लॉकडाऊनमध्ये बंद असताना तुम्ही जो वापर दाखवताय हा वापर मोठ्या प्रमाणात आहे, डबल टिबल वापर झालेला आहे.
जिथं 500-600 रुपये बिल येतं तिथं तुम्ही 1500-2000 रुपये पर मंथ बिल वापरलं दाखवताय. हा बिलाचा वापर नेमका कुठून झालेला आहे हे तरी सांगा.
चला विकासजी, हा प्रश्न आहेच, मात्र महाविकास आघाडीकडून जे काही सांगण्यात येतंय की एकूण जी सरकारची तिजोरी आहे ही तिजोरी आता मोकळी आहे आणि ही भरून काढण्यासाठी काही आर्थिक स्रोत निर्माण करण्यासाठी अशा पद्धतीचे हे निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे.
आकाजी, सरकार ज्यावेळेस बनवत आलेलं होतं आणि सरकारने मंत्रिमंडळाने शपथ घेतली होती तेव्हा सरकारमधील शिवसेनेचे नेते आणि आता मंत्री आहेत, या मंत्र्यांनी 10 मिनिमम प्रोग्राम किंवा जास्त प्रायोरिटी विषयावरती सांगत असताना त्यांनी हे सांगितलेलं होतं, त्यांच्यामध्ये प्रायोरिटी 10 विषयापैकी एक विषय होता तो म्हणजे विजेच्या बिलाच्या संदर्भातला.
आता मंत्री असले तर
आणि त्यांनी आश्वासन दिलेलं होतं की 300 युनिट पर्यंत जे काही विजेचा वापर ग्राहक आहेत यांना आम्ही 30% विजेची सवलत देणार आहोत.
हम्म
हा त्यांचा जो दावा होता, हा दावाही ते स्वतः स्वतः मंत्री फिरवत आहेत.
हम्म हम्म
दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की पुण्यातले RTI कार्यकर्ते अनिल गलगले यांनी माहितीच्या अधिकारात जी माहिती मागवलेली आहे आणि या माहितीमध्ये त्यांनी जे आताच्या महाविकास आघाडीचे जे सरकारमध्ये असलेल्या मंत्रिमंडळामधल्या या मंत्र्यांच्या बंगल्याच्या विजाच्या बिलाच्या संदर्भातली माहिती मागितलेली आहे.
हम्म
गेल्या 5-6 महिन्यामध्ये या महावितरणनी यांना बिलच दिलेली नाहीत किंवा त्यांना अद्यापर्यंत बिलच पोचलेली नाहीत असंही त्यांनी माहिती अधिकारात माहिती मिळवली. मग या मंत्र्यांना जर बिलं पोचली नाहीत, या मंत्र्याला बिलं माफ होतात, तर सामान्य जनता जी बिल माफ करा म्हणती किंवा वाढीव बिलं तुम्ही सामान्य जनता ही तुम्हाला भीक मागत नाही.
हम्म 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 हम्म
महाविकास आघाडी सरकारला कुठलाही सामान्य जनता भीक मागत नाही किंवा आम्हाला दान करा, भीक द्या. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या विजेचा वापर ज्या प्रमाणात पूर्वी लॉकडाऊन होण्याच्या अगोदरच्या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये जो काही वापर होता त्या वापराच्या पद्धतीनं आता जे तुम्ही आमची बिलं आहेत त्या वाढीव जी बिलं आलेले ती आम्हाला दुरुस्ती करून द्या, ही रास्त मागणी.
हम्म.
जर सरकार तुम्ही माफ करणार नसेल तर मी म्हणतो हे सरकारचं अपयश आहे आणि याच्यावरनं महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात मोठ्या प्रमाणात जनप्रक्षोभ उघडेल आणि हे पथ्य एक
चला, हे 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 वास्तव आपल्याला होताना दिसत आहेत. मात्र आता आपल्याला माहिती आहे की आपण ज्या अनलॉकच्या टप्प्यामध्ये आहोत, आता शाळा महाविद्यालय सुरू होणार आहेत आणि अशांमध्ये पालकांकडे या ज्या काही शाळा आहेत, संस्था आहेत, ह्या फीसाठीचा तगादा लावताना आपल्याला दिसणार आहेत. लॉकडाऊन काळामध्ये विकासजी जे लघुउद्योग बंद होते, जे आपण मगाशी आपल्या विषयाची सुरुवात करताना सांगितलं, त्यांना सुद्धा ही वाढीव बिलं आलेली आहेत. जी दुकानं मागच्या 6 महिन्यांपासून लॉकडाऊनमध्ये ही बंद होती त्यांना ही बिलं आलेली आहेत. मग यांचं नेमकं काय करणार आहे?
म्हणजे याचा कृती कार्यक्रम आपल्याला महाविकास आघाडी सरकारकडं असलेला दिसत नाही. त्याबाबतची ठाम भूमिका, ठोस भूमिका किंवा निर्णय महाविकास आघाडी सरकारकडून होताना दिसत आहेत. मग त्यामुळं कुठंतरी प्रकाश आंबेडकर जे म्हणतायत, जोपर्यंत आपल्याला वीज बिलात सूट मिळणार नाही तोपर्यंत आपण ही बिलं भरायची नाहीत किंवा भरू नका असं त्यांनी जनतेला आव्हान केलेलं आहे. मात्र हे प्रकाश आंबेडकरांचं आव्हान जरी असेल विकासजी, सर्वसामान्यांचे घरातली लाईट कट केली जाते, त्याच्यावरती काय करणार आहे?
आकाशजी, 20 डिसेंबरवर जर बिलं भरली नाहीत तर लाईट कट करण्यात येईल असा सरकारने जो इशारा दिलेला आहे आणि त्यातून आपले जे नेते आपल्याला सांगत आहेत की जोपर्यंत वाढीव वीज बिलामध्ये माफी मिळणार नाही तोपर्यंत तुम्ही बिल भरू नका. पण ज्या घराची बिल तुटणार आहे, लाईट तुटणार आहे, त्या लाईट तुटणाऱ्या घराला हे नेते काय त्याच्यामध्ये मदत करणार आहेत का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहिला. दुसरा गोष्ट, तुमचा महत्त्वाचा मुद्दा की मला असं वाटतंय की महाविकास आघाडी सरकारमध्ये कुरघोडीचं राजकारण काय चालू आहे का, की याचं श्रेय काँग्रेसला मिळायला नको म्हणून कुठंतरी नितीन राऊत यांनी मंत्रिमंडळ मुख्यमंत्र्यांशी चर्चा न करताच मागं निर्णय दिला का की आम्ही वाढीव वीज बिल माफ करणार आहेत म्हणून, आणि आता मुख्यमंत्र्यांनी तो शब्द फिरवलाय का?
पण एकूणच हे जरी कुरघोडीचं राजकारण असेल, भरडली जी जाते ती सर्वसामान्य जनता भरडली जाते. म्हणजे अगोदर जसं आपला विषयाची आपण सुरुवात केली की ज्या लबाड भाजप सरकारच्या हातून आपण सुटलेले आहोत आणि आता मग परत याच आघाडीच्या पंजात आपण अडकलोय की काय, असे पण प्रश्न आहेत.
नक्कीच आहेत. आणि म्हणूनच या संदर्भात आता जनतेने जोपर्यंत या वाढीव बिलाच्या संदर्भातलं बिल भरायला कुठलीच जनता नकार देत नाही, महाराष्ट्रीयन जनता तर मुळीच नकार देत नाही, मात्र ज्याचा योग्य वापर आहे रिडिंग प्रमाणे आणि जे तुम्ही वाढीव जे उद्योगधंदे बंद पडलेले आहेत, तुम्हाला कल्पना असेल उद्योग बंद असताना त्या उद्योगांना, छोट्या छोट्या उद्योगांना मोठ्या प्रमाणात बिलं दिलेली आहेत, जे दुकानं बंद होती त्यांना मोठ्या प्रमाणात बिलं दिलेली आहेत. आणि ज्या घरामध्ये आता सांगताय की लॉकडाऊनच्या काळात तुम्ही घरात होतात म्हणून विजेचा मोठ्या प्रमाणात वापर होता, आता सगळं सुरू आहे, तर त्यांनी काय विजेमध्ये फरक पडलाय का, मागणी वाढली का त्याची, किंवा लॉकडाऊनच्या काळात घरातली घरगुतीची विजेची मागणी वाढली होती का?
चला विकासजी, महत्वाचा आणखी एक महत्वाचा विषय आहे की आपण माध्यमांमधून बातम्या वाचतोय, वर्तमानपत्रांमधून बातम्या वाचतोय, माहिती अधिकारांमधून माहिती उघड झालेली आहे की काही मंत्र्यांची वीज बिलं जी आहेत ती माफ झालेली आहेत एका बाजूला आणि सर्वसामान्यांच्या एका दुसऱ्या बाजूला हाल होताना दिसत आहे.
अगदी खरं आहे. आणि मगाशी मी सांगितलं की पुण्यातले RTI कार्यकर्ते अनिल गलगली यांनी माहितीच्या अधिकारात मिळालेले असे 15 मंत्री महाविकास आघाडीच्या सरकारमधले आहेत की त्यांच्या बंगल्यांना महावितरणनी त्यांना बिलं पोस्ती दिलेली नाही किंवा त्या बिलांमध्ये त्यांना सूट देण्यात आलेली आहे. मग जर तुम्ही फक्त मंत्र्यांचीच बिलं सूट होणार आहे तर महावितरण कंपनी का फक्त मंत्र्यांसाठीच आहे की काय? आणि ज्या पद्धतीने काँग्रेसचे नेते सांगत आहेत की आत्ताच 10,000 कोटीचं पॅकेज सरकारला पोचलेलं आहे. तर माझं या फेसबुकच्या माध्यमातून आव्हान आहे की जे 10,000 कोटी सरकारने जे पॅकेज दिलेलं आहे असं महाविकास आघाडी सरकारमधले मंत्री सांगत आहेत, तर हे जे काही राहत पॅकेज जी पोचलेलं आहे हे पॅकेज नेमकं कुणाकुणाला पोचलेलं, किती शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा झालेले आहेत, अशा माझ्या फेसबुकवरती पाहत असणाऱ्या या लाईव्ह पाहत असणाऱ्या मित्रांनी कमेंट करावी किंवा स्वतः त्यांनी या चर्चेत सामील होऊन ते सांगावं. मग अद्यापही त्यांना त्यांची आणखी 10,000 कोटीची जी काही मदत आहे ती मदत पोचलेली आपल्याला दिसून येत नाही. आणि मग आता ह्या त्याच पद्धतीचा वीज बिलाचा पण सगळा प्रकार सुरू आहे की काय, हाही महत्वाचा मुद्दा या ठिकाणचा आहे.
एकूणच महाविकास आघाडी सरकारचा गोंधळ, ह्या गोंधळावरती आपले अनेक कार्यक्रम झालेले आहेत. आता एकूणच वाढीव वीज बिलाबाबतचा हा महाविकास आघाडीचा सरकारचा जो काही गोंधळ दिसतोय, विकासजी जसं म्हणाले की एकूणच तीन पक्ष एकत्र येऊन महाविकास आघाडीचं हे सरकार बनलेलं आहे तीन पक्ष एकत्र येऊन. त्यामुळं कुठंतरी श्रेयवादाचं राजकारण आपापसामध्ये त्यांच्यामध्ये घडतंय का? मात्र याच्यामध्ये जी सर्वसामान्य जनता आहे ही सर्वसामान्य जनता याच्यामध्ये भरडली जाते आणि जो आपला विषय आहे किंवा शीर्षक आहे त्यानुसार की लबाड भाजप सरकारच्या तावडीतून सुटून आता जनता या भकास आघाडीच्या पंजात सापडली की का, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होताना दिसत आहेत. मला वाटतं आजच्या या चर्चेमध्ये आपण तुर्तास इथंच थांबूयात. पुन्हा नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करूयात. धन्यवाद.